Chhatrapati Shivaji high school, Shahu Maharaj high school, Kolhapur.
Okay, okay. बोला, बोला, बोला.
मी त्याचे पालक बोलते सर.
हां.
नाही सर, सेशन फार छान, उत्तम आहेत. जे बेसिक कन्सेप्ट जे आहे मुलांचे
जी.
ती क्लिअर होते आणि बरीच सुधारणा त्याच्यामध्ये दिसते मला. कारण तुम्ही मागे म्हणला तसं सिली मिस्टेक म्हणजे गडबडीमध्ये त्या ठिकाणी चिन्हांचे अदलाबदल करत असताना त्याच्याकडून ते चुका व्हायच्या. आता ते जरा त्याचं दृढीकरण होते, चांगले कन्सेप्ट त्याला क्लिअर होत आहेत ते.
क्या बात है!
आणि तुम्ही त्याच्याकडून करून घेता, त्यामुळे त्याच्या हाताकडून ते लिहिलं जाते, त्यामुळे ते परफेक्ट त्याच्यामध्ये त्याचं अंडरस्टँडिंग त्याला होत आहे.
छान, छान, छान.
आणि ऍक्टिव्हिटी फार सुंदर एक्सप्लेन करता तुम्ही.
Thank you.
त्या अनुषंगाने सर, आपण पुस्तकामधलेच जवळजवळ थोडी थोडी उदाहरण घेताय ना?
नाही, पुस्तकामधलेच आहे ते सगळे एक्झाम्पल. टेक्स्टबुकच सोडून देतो आपण.
होय ना?
पण आपल्या छोट्या, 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 छोट्या एक्झाम्पलच्या माध्यमातून.
हा.